तर नमस्कार मंडळी, कसे तुम्ही? मजेत आहे ना? हसत आहे ना? हसलात पाहिजे. तर मित्रांनो, आज चर्चा करूया आपल्या यूट्यूब चॅनलविषयी. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे yedmat ramya. तर बघा मित्रांनो, आपला हा स्टुडिओ आहे आणि हा स्टुडिओ तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांचे जरा यूट्यूबरचे तुम्ही स्टुडिओ पाहिले तर दहा बाय दहाच्या खोलीत ले झालं, वीस बाय वीसच्या खोलीत हा स्टुडिओ आहे. पण सगळ्यात मध्ये मोठा महाराष्ट्रातला स्टुडिओ कोणता? तर yedmat ramyaचा सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला स्टुडिओ आहे. तुम्ही म्हणशाल कसा? तर बघा, इथून पावणे एकरात आपला स्टुडिओ आहे. आणि स्टुडिओ कसा वाटला तुम्हाला? हा माईक मित्रांनो, हा माईक कमीत कमी साडे साडे एकोणीस रुपयाचा हा माईक आहे. आणि या माईकमध्ये मी तुम्हाला आज yedmat या नावाविषयी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला कोणी yedmat असा शब्द वापरला तर तुम्ही त्याचा राग अजिबात आणू नका.
अच्छा.
yedmat हा शब्द खूप छान आहे आणि त्याचा मी तुम्हाला लॉंग फॉर्म सुद्धा मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. वाय डी एम टी म्हणजे yedmat. तर या yedmat नावाची पार्श्वभूमी मी तुम्हाला या त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर जुने असाल तर तुम्ही फक्त लाईक करा. तर मित्रांनो, आज माहिती घेऊया भरकट चर्चा या विषयावर आणि आजच्या या विषयामध्ये आपण बघणार आहोत yedmat नावाच्या मागचा इतिहास. तर मित्रांनो, yedmat म्हणजे काय? तर हे बघा, गोष्ट आहे सतराशे साडेबासष्टची. त्या वर्षी मक्काला भाव आता कमीत कमी पावणे दोनशे रुपये क्विंटल मक्काचा भाव. संपूर्ण शेतकऱ्यांनी मक्काच मक्का, जिकडं पहा तिकडं मक्काच मक्का. हे बघून माझ्या पंजोबाने म्हणजे आजोबाच्या बापाने वावरात मक्का लावायचं ठरवलं. परंतु काय झालं, आमचा वावर जरा जमीन हलकी असल्यामुळं ते मक्काच आमच्या वावरात आलीच नाही आणि मक्का आली नाही म्हणून सारं गाव माझ्या पंजोबावर हसलं. माझा पंजोबाला एवढा राग आला, एवढा राग आला, एवढा राग आला, त्यानं पुढच्या वर्षी डबल मक्का लावली. पुन्हा त्या मक्का लावली आणि ते मक्काचं उत्पन्न त्याला झालंच नाही. डबल तिसऱ्या वर्षी मक्का लावली आणि मक्काला भाव दोनशेहून डायरेक्ट दहा रुपयावर आला. आजोबा माझे कर्जात डुबले आणि सारं गाव माझ्या आजोबा राहतं. जसं की आज बघा, अद्रकीचा भाव आहे बारा हजार रुपये क्विंटल. हे पाहून भरपूर शेतकऱ्यांनी अद्रक लावली आणि आता अद्रकीचा भाव डायरेक्ट दोन हजार वाला. अशीच अवस्था त्या काही माझ्या आजोबाची झाली, माझ्या आजोबाच्या वडिलाची म्हणजे माझ्या पंजोबाची झाली. आणि अद्रकीचा भाव कसा या टायमाला कमी झाला तसा त्या टायमाला मक्काचा भाव कमी झाला. पण त्यानं तो नांद सोडा आणि चार पाच वर्ष लगातार मक्का लावली आणि डबल दहा रुपयाहून मक्का दोनशे रुपयावर गेली आणि आजोबा खुश झाले. म्हणून डबल मक्का टाकणार यंदा, डबल मक्का टाकणार यंदा, डबल मक्का टाकणार, त्या शब्दामागं वाय डी एम टी यंदा डबल मक्का टाकणार असा yedmat शब्दाची उत्पत्ती झाली. म्हणजे yedmat शब्दाचा जन्म झाला. जर तुम्हाला कोणी yedmat बोललं तुम्ही त्याला राग मानू नका, त्याला धन्यवाद म्हणा. हा yedmat शब्दाचा शोध माझ्या पंजोबांनी लावलेला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला ही माहिती? तर चांगली ना तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा.
तर मागं बघू नका मित्रांनो, आमचा स्टुडिओ तसा आहे, त्याचे जे कामाचे पैसे होते ते थोडे कमी दिल्यामुळे ते टाईम झाला त्याचा, तो तो चालल्याच जाणार आहे. तर तुम्ही जाऊ नका, तुम्ही माहिती पूर्ण ऐकल्याशिवाय कुठं जाऊ नका, इथंच राहा. चॅनलला तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपण कुठं होतो? हां, येडमट. तर येडमट शब्द हा असा असा त्या येडमट शब्दाचा जन्म झाला. तर कशी ही माहिती थोडी येड्यावानी का? हा, तरी धकून घ्या. धन्यवाद.